आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्हाला Fandry सिनेमा तर आठवतच असेल ना? दोन हजार चौदा साली आलेला हा सिनेमा सुपरहिट झाला. Nagraj Manjule यांच्या या चित्रपटातून जयश्री खरात या नव्या चेहऱ्यानं मराठी सिनेसृष्टीत यशस्वी पाऊल टाकलं. पहिल्या सिनेमातून राजेश्वरीला प्रचंड लोकप्रियता मिळाली, पण तिचा हा सिनेमा आल्यानंतर ती गायब झाली. अनेक वर्ष राजेश्वरीनं अभिनयातून ब्रेक घेतला होता. नंतर तिने आयटमगिरी सिनेमातही काम केलं. मात्र मागच्या काही दिवसांपासून राजेश्वरी अचानक चर्चेत आली. याचं कारण म्हणजे सोशल मीडियावर ती पोस्ट करत असलेले तिचे नवनवीन फोटो आणि व्हिडिओ. राजेश्वरीच्या या झकास फोटोंनी सर्वांचंच लक्ष तिच्याकडे वेधून घेतलंय. सध्या सोशल मीडियावर राजेश्वरीची चर्चा होताना दिसतीये. तिचे रोजच नवे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत आहेत. ग्लॅमरस फोटो आणि धमाल व्हिडिओ शेअर करत राजेश्वरी चाहत्यांमध्ये पुन्हा लोकप्रिय होत आहे. तिच्या प्रत्येक पोस्टवर चाहते देखील तुफान लाईक्स देत आहेत.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत सर्व प्रकारचे कपडे एकाच छताखाली मिळण्याचं एकमेव ठिकाण Atlas the complete family shopping mall. Blazer suit, Jodhpuri, Indo western, kurta pyjama, Peshwai, sherwani, semi Indo अशा असंख्य व्हरायटीजवर तब्बल दहा ते वीस टक्क्यांपर्यंत सूट. ही सूट एथनिक वेअरच्या संपूर्ण स्टॉकवर, तसंच सर्व प्रकारच्या साडी खरेदीवर दहा ते पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. पत्ता Atlas mall, D V P square, college road, Pandharpur.